हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक असा अनुभव सांगणार आहे ज्याने माझं आयुष्यच बदलून टाकलं. ही कथा आहे थोडीशी मजेदार, थोडीशी पूर्णपणे खरी. तुम्ही कधी विचार केलाय की एखाद्या क्षणी तुमच्या आयुष्यात असं काही घडेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल? तर मग तयार व्हा, कारण ही कथा तुम्हाला शेवटपर्यंत खेचून ठेवणार आहे. चला सुरू करूया. हा प्रसंग त्या काळातील आहे जेव्हा मी फक्त 21 वर्षांची होते. मी त्यावेळी थोडी लाजाळू, दुबळी आणि भोळी होते. माझ्या कॉलेजच्या वर्गात मी सर्वात लहान आणि साधी होते. गोष्टी मला लगेच कळायच्या नाहीत, पण तरीही माझं मन नेहमीच उत्साही असायचं. माझी मोठी बहीण नीतू त्यावेळी कॉलेजच्या शेवटच्या वर्षात होती आणि तिचा एक मित्र होता संजीव. संजीव आणि नीतू नेहमी एकत्र कॉलेजला जायचे आणि कधीकधी संजीव आमच्या घरी अभ्यासासाठी यायचा. त्यामुळे माझी आणि संजीवची चांगली ओळख झाली होती. संजीव त्यावेळी 24 वर्षांचा होता आणि त्याचे व्यक्तिमत्व खूपच आकर्षक होतं. त्याची हसणं, त्याचा आत्मविश्वास आणि त्याची वागणूक पाहून कोणाचाही मूड फ्रेश व्हायचा. मी सुरुवातीला संजीवला फक्त दादाप्रमाणे पाहायची, पण वयात आल्यानंतर माझ्या मनात काही वेगळेच विचार यायला लागले. मी कधीकधी त्याच्या भावनेचा विचार करून स्वप्नात हरवायची, पण मी भोळी असल्याने मला काही कसं बोलावं, काय करावं हे कळायचं नाही. एकदा असं झालं की मी कॉलेजमधून घरी येत होते तेव्हा संजीवने मला हाक मारली. तो म्हणाला, अरे सुमियाज, मी घरी एकटा आहे आणि खूप कंटाळलो आहेस. ये ना, आपण थोडं मजा करू. मी लगेच तयार झाले, कारण संजीवसोबत वेळ घालवायला मला नेहमीच आवडायचं. त्याने मला सांगितलं की त्याचे आई-वडील एका सोहळ्यासाठी बाहेरगावी गेले आहेत आणि तो घरी एकटा आहे. त्याने मला हातपाय धुवून जेवण करून त्याच्या घरी यायला सांगितलं. तो म्हणाला, आपण पत्ते खेळू. मला पत्ते खेळायला खूप आवडायचं आणि संजीवसोबत तर त्यात जास्तच मजा यायची. मी घरी गेले, जेवण केलं आणि आईला सांगून संजीवच्या घरी पोहोचले. संजीवने तेव्हा एक पारदर्शक टी शर्ट आणि जीन्स घातली होती. त्याचे हात आणि सिक्स पॅक बॉडी इतके आकर्षक दिसत होते की माझं मन थोडं चलबल झालं. आम्ही दोघे त्याच्या पलंगावर बसलो आणि पत्ते खेळायला सुरुवात केली. खेळता खेळता संजीव हसत होता, माझ्याशी गप्पा मारत होता आणि त्याचा तो खट्याळ हसणं माझ्या मनात घर करत होता. खेळता खेळता संजीव अचानक म्हणाला, अरे मी बसून बसून कंटाळलोय, थोडा आराम करूया. तो मागे पलंगाचा आधार घेऊन बसला आणि त्याचा एक पाय दुमडून दुसऱ्या पायावर ठेवला. त्यामुळे मला त्याच्या जवळचे वातावरण अनुभवायला मिळालं. माझ्या हृदयाचे ठोके वाढले आणि मी पत्त्यांपेक्षा त्याच्याकडे जास्त पाहायला लागले. संजीवला कदाचित माझी अवस्था कळली असावी, कारण तो मला हसत हसत म्हणाला, काय रे, कुठे हरवली आहेस? मी घाबरून पत्त्यांकडे पाहायला लागले, पण माझं लक्ष काही लागत नव्हतं. संजीव अचानक उठला आणि म्हणाला, मी थोड्या वेळाने येतो. तो बाथरूमकडे निघाला. मी त्याला थांबवू शकले नाही, कारण तो गोंधळलेला दिसत होता. तो बाथरूममध्ये गेल्यावर मी मागून हळूच जाऊन पाहिले तर त्याने बाथरूमचा बहाणा केला होता आणि तिथे जाऊन हतबल करून त्याची भावना शांत करत होता. माझ्या मनात विचारांची घोडदौड सुरू झाली. मला वाटलं कदाचित त्याला माझ्या वर्तनाचा त्रास झाला असेल किंवा मी काही चूक केली असेल.
पण तो परत आला तेव्हा त्याचे डोळे थोडे लाल होते आणि तो मला म्हणाला, मला माफ कर, मी थोडा गोंधळून गेलो होतो. मी त्याच्याकडे विचारपूर्वक पाहिलं आणि मनातल्या मनात ठरवलं की आज मी मोकळेपणाने बोलणार आहे. मी त्याच्याजवळ सरकले आणि विचारलं, काय झालं तुला? संजीवने डोळे लपवायचा प्रयत्न केला, पण शेवटी तो म्हणाला, मला तुझ्याबद्दलचे विचार सांभाळता येत नाहीत सुमी. तू फक्त नीतूची धाकटी बहीण आहेस हे मी विसरू पाहतो आहे, पण ते शक्य नाही. माझ्या या शब्दांनी माझ्या छातीत धडधडीचा ड्रम वाजला आणि मी त्याचा हात धरून म्हटलं, मीही तुला फक्त दादा म्हणून पाहू शकत नाही. संजीवने माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि अचानक त्याने मला जवळ ओढलं आणि एक कोमल चुंबन घेतलं. त्या क्षणी आमच्या सगळ्या शंका संकोचाचा अंत झाला आणि आम्ही एकमेकांच्या भावना कबूल करून घेतल्या. 2 दिवसांनी संजीव पुन्हा आमच्या घरी आला आणि मला म्हणाला, आजही मी एकटा आहे, चल नापत्ते खेळूया. मी लगेच तयार झाले. त्याच्या घरी पोहोचले तेव्हा त्याने एक टी शर्ट घातली होती जी त्याची 6 पॅक बॉडी दाखवत होती. आम्ही पत्ते खेळायला बसलो, पण माझं लक्ष पुन्हा त्याच्या शरीरावर आणि त्याच्या भावनेवर गेलं. थोड्या वेळाने संजीव म्हणाला, अरे माझी पाठ खूप दुखते, तू थोडं दाबून दे ना. मी त्याची पाठ दाबायला सुरुवात केली. त्याला स्पर्श करताना माझं मन कसं कसं झालं. तो पण मला सांगत होता, अरे आणखी वर दाब. मी हळूहळू त्याच्या शरीराजवळ गेले आणि माझं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. अचानक संजीवने मला खेचलं आणि एक पापी दिली. मी एकदम थक्क झाले. तो हसत म्हणाला, काय रे एवढी घाबरतेस का? माझं मन आनंदाने नाचायला लागलं. मी सुरुवातीला त्याच्या भावनेला तोंडाने सुंदर अनुभव दिला. नंतर त्याने त्याची भावना माझ्या जीवनावर सेट केली आणि त्याला घासायला लागला. माझ्या तोंडातून आवाज निघत होता. हळूहळू त्याने त्याची भावना माझ्या जीवनात टाकली आणि आम्ही पूर्ण एकरूप झालो. संजीवने माझ्या जीवनात रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या. आम्ही दोघांनी मिळून 40 मिनिटे सुंदर वेळेचा अनुभव घेतला. तो माझ्याशी खूप मोकळेपणाने बोलत होता आणि मला त्याच्यासोबत खूप छान वाटत होतं. पण तेवढ्यात दरवाजा वाजला आणि संजीवची बहीण आली. माझं सगळं स्वप्न तिथेच थांबलं. मी मनातल्या मनात विचार करत होते की संजीवला माझ्याशी आणखी काही बोलायचं असेल का? काही दिवसांनी नीतूने मला संजीवचे नोट्स परत करण्यासाठी त्याच्या घरी पाठवलं. मी त्याच्या घरी पोहोचले तेव्हा संजीवच्या आईने दरवाजा उघडला. त्या म्हणाल्या, सुमी आत ये, संजीव आत आहे. त्या म्हणाल्या, मी बाहेर जाऊन आले, तू थांब संजीव सोबत. संजीव पुन्हा त्याचा खोलीत एकटाच होता आणि मला आता थोडी धडधड वाटायला लागली. संजीवने मला पाहताच हसत हसत पत्त्यांची गड्डी काढली. आम्ही खेळायला बसलो आणि पुन्हा तो त्याच्या वागणुकीने मला भुरळ घालायला लागला. थोड्या वेळाने तो म्हणाला, अरे माझी पाठ पुन्हा दुखते, तू दाब ना. मी लगेच तयार झाले. त्याची पाठ दाबता दाबता माझं मन पुन्हा त्याच्याजवळ जायला लागलं. अचानक संजीवने मला जवळ खेचलं आणि माझ्या डोळ्यात पाहत हसला. मग आम्ही सुंदर वेळेचा अनुभव घेऊ लागलो आणि त्या क्षणात मला खूप आनंद वाटत होता. आम्ही खूप हसलो, एकमेकांना चिडवलं आणि त्या दिवशी मला त्याच्यासोबत खूप छान वाटलं.
त्या दिवशी तो अनुभव माझ्यासाठी अविस्मरणीय होता. काही वर्षांनी सुमी आता 23 वर्षांची झाली होती. कॉलेज संपलं आणि तिला एका छोट्या सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी मिळाली होती. ती आता नाशिकात राहायला गेली होती, एका छोट्या भाड्याच्या फ्लॅटमध्ये. तिचं आयुष्य साधं होतं. सकाळी ऑफिस, संध्याकाळी मैत्रिणींसोबत चहा आणि रात्री ऑनलाईन सिरीज. पण तिच्या मनात संजीवची आठवण कधीकधी डोकावायची. तिने त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नव्हता, कारण तिला वाटायचं की तो आता त्याच्या नवीन आयुष्यात सुखी असेल. एकदा सुमी तिच्या ऑफिसमधील मैत्रिणींसोबत कॉफी शॉपमध्ये बसली होती. त्यांच्या गप्पा चालल्या होत्या आणि कोणीतरी एक नवीन गेमिंग कॅफेची चर्चा काढली. अरे अरे, तिथे एकदम मस्त वातावरण आहे आणि तिथली मॅनेजर तर एकदम स्टायलिश आहे, असं तिची मैत्रीण किरण म्हणाली. सुमीने फक्त हसून टाळलं, पण तिला उत्सुकता लागली. चल उद्या जाऊया, तिने किरणला सांगितलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सुमी आणि किरण त्या गेमिंग कॅफेमध्ये पोहोचल्या. आत प्रवेश करताच त्यांना एक वेगळीच ऊर्जा जाणवली. रंगीबेरंगी लाईट्स, मोठमोठे स्क्रीन्स आणि गेमिंगचा उत्साह. सुमीच्या चेहऱ्यावर हसू आलं. तिने आजूबाजूला पाहिलं आणि अचानक तीच लक्ष काउंटरकडे गेलं. तिथे एक मुलगा उभा होता. लांबसडक केस, आत्मविश्वासाने भरलेले हसू आणि तीच ती वागणूक. सुमीच्या हृदयात एका क्षणासाठी थांबलं. संजीव? तिच्या मनात प्रश्न उभा राहिला. पण तो खरोखर संजीव होता का? सुमीला खात्री नव्हती. तो मुलगा त्याच्यासारखा दिसत होता, पण काहीतरी वेगळं होतं. त्याच्या डोळ्यांमध्ये एक वेगळी शांतता होती आणि त्याच्या चालण्यात एक नवीन आत्मविश्वास होता. सुमी त्याच्याकडे पाहतच राहिली आणि किरणने तिला टाळी मारली. काय रे, काय झालं? सुमीने घाईघाईने डोळे फिरवले आणि म्हणाली, काही नाही, असंच. सुमी आणि किरण एका टेबलवर बसल्या आणि गेमिंग सुरू केलं. पण सुमीचं लक्ष गेमवर कमी आणि त्या मुलग्यावर जास्त होतं. तो काउंटरवरून ग्राहकांशी बोलत होता, त्यांना गेम समजावून सांगत होता आणि त्याचं हसणं सगळ्या कॅफेला जिवंत करत होतं. सुमीला त्याची प्रत्येक हालचाल आठवण करून देत होती. संजीवच्या त्या खट्याळ हसण्याची, त्याच्या त्या बोलण्याच्या स्टाईलची. शेवटी सुमीने हिंमत करून किरणला सांगितलं, मला त्या मॅनेजरशी बोलायचं आहे. तो मला कुणीतरी ओळखीचा वाटतो. किरणने तिला चिडवलं, हो, कारण तो सुंदर आहे ना? सुमीने तिला खांद्यावर मारलं आणि काउंटरकडे चालू लागली. जवळ गेल्यावर तिने हळूच हाक मारली, एक्सक्यूज मी. तो मुलगा वळला आणि त्याच्या डोळ्यांशी सुमीचे डोळे भिडले. त्या एका क्षणात सुमीला वाटलं की वेळ थांबली आहे. त्याचं ते हसू, त्याची ती चमक, सगळं संजीवसारखं होतं. पण त्याने हसत हसत विचारलं, हाय, काय हवं? तिचा आवाजही संजीवसारखाच होता, पण त्यात एक नवीनच टोन होता. सुमीने घाईघाईने विचारलं, तू संजीव आहेस का? तो एक क्षण थांबला आणि मग त्याच्या चेहऱ्यावर एक गूढ हसू आलं. संजीव? कदाचित. पण तू कोण आहेस? त्याच्या या उत्तराने सुमी एकदम गोंधळली. मी सुमी, तुझी आणि माझी बहीण नीतूची मैत्रीण, आठवते का?
त्याने तिच्याकडे काही क्षण पाहिलं आणि मग हसत म्हणाला, नीतू, बराच काळ झाला तुला भेटून, पण सुमी तू तर खूप बदललीयस. त्याच्या बोलण्यात एक खट्याळपणा होता आणि सुमीला पुन्हा तीच जादू जाणवली. पण तिच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं की खरंच संजीव आहे का? आणि जर आहे तर तो इथे काय करतो? त्याचं लग्न झालं होतं, मग तो आता इथे काय करतोय? संजीव किंवा तो कोणीही असो, त्याने सुमीला बसायला सांगितलं आणि तिच्यासोबत गप्पा मारायला सुरुवात केली. त्याने सांगितलं की तो आता या गेमिंग कॅफेचा मॅनेजर आहे आणि त्याला गेमिंगची खूप आवड आहे. त्याने त्याच्या कॉलेजच्या काही आठवणी सांगितल्या ज्या सुमीला परिचित वाटल्या. पण जेव्हा सुमीने त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल विचारलं तेव्हा तो हसत हसत विषय बदलायचा. तू इथे एकटी आलीयस का? त्याने विचारलं आणि त्याच्या डोळ्यांमध्ये एक चमक आली. सुमीने किरणकडे बोट दाखवलं आणि तो हसला. चांगली मैत्रीण आहे तुझी. पण तू मला सांग सुमी, तू आता काय करतेस? त्याने विचारलं आणि सुमीने त्याला तिच्या नोकरीबद्दल, नाशिकातल्या आयुष्याबद्दल सांगितलं. गप्पा मारता मारता सुमीला जाणवलं की तो संजीव असला तरी त्याच्यात खूप बदल झाला होता. त्याचा आत्मविश्वास, त्याची स्टाईल आणि त्याचं बोलणं सगळं काही जास्त परिपक्व झालं होतं. पण त्याचवेळी त्याच्या बोलण्यात काहीतरी लपवलेलं होतं. तो काही गोष्टींबद्दल जास्त बोलत नव्हता आणि त्याच्या हसण्यामागे काहीतरी रहस्य आहे असं सुमीला वाटायला लागलं. त्या रात्री सुमी घरी परतली, पण तिचं मन शांत नव्हतं. तिने नीतूला फोन लावला आणि तिला सगळं सांगितलं. नीतू हसत म्हणाली, सुमी, तू अजूनही संजीवच्या मागे लागलीयस. त्याचं लग्न झालंय आणि तो आता मुंबईत राहतो. तुझ्या मुलाला भेटलीस, तो दुसरा कोणीतरी असणार. पण सुमीला खात्री होती की तो संजीवच होता. तिने नीतूला विचारलं, तू त्याच्याशी कधी बोललीस का? त्याचा नंबर आहे का तुझ्याकडे? नीतूने सांगितलं की तिचा संजीवशी बराच काळ संपर्क नव्हता आणि त्याचा जुना नंबरही बंद झाला होता. दुसऱ्या दिवशी सुमी पुन्हा त्या गेमिंग कॅफेमध्ये गेली. यावेळी ती एकटी होती आणि तिचं ध्येय होतं संजीवशी स्पष्टपणे बोलणं. तो पुन्हा काउंटरवर होता आणि सुमीला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. परत आलीस काय? माझ्या गेमिंग कॅफेचं व्यसन लागलं का? त्याने चिडवलं. सुमीने हसत हसत उत्तर दिलं, काहीतरी तसंच. पण खरं सांग, तू संजीवच आहेस ना? त्याने एक दीर्घ श्वास घेतलं आणि म्हणाला, सुमी, तू खूपच उत्सुक आहेस. ठीक आहे, मी संजीवच आहे, पण माझं आयुष्य आता खूप बदललंय. तू जुन्या आठवणींना उकलत बसू नकोस. त्याच्या या उत्तराने सुमीला थोडं बरं वाटलं, पण त्याचवेळी तिच्या मनात नवीन प्रश्न निर्माण झाले. तिने हिंमत करून विचारलं. संजीवने तिच्याकडे पाहिलं आणि त्याच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच भावना दिसली. काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात सुमी. मी आता नवीन आयुष्य जगतो. तू पण तुझं आयुष्य एन्जॉय कर. त्याने हसत हसत सांगितलं, पण त्याच्या हसण्यामागे एक दुःख दडलेलं होतं.
त्या रात्री सुमीला झोप येईना. तिने इंटरनेटवर संजीवबद्दल शोधायला सुरुवात केली. तिला त्याचा जुना फेसबुक प्रोफाईल सापडला, पण तो गेल्या 2 वर्षांपासून अपडेट झाला नव्हता. तिने त्याच्या इंस्टाग्रामवरही शोधलं, पण तिथेही काहीच नव्हतं. शेवटी तिने किरणला सांगितलं आणि किरणने तिला सल्ला दिला, तू त्या कॅफेच्या मालकाशी बोल, कदाचित त्याला काही माहिती असेल. सुमीने ठरवलं की ती कॅफेच्या मालकाशी बोलेल. दुसऱ्या दिवशी ती कॅफेमध्ये गेली, पण संजीव तिथे नव्हता. तिने एका कर्मचाऱ्याला विचारलं, मॅनेजर कुठे? त्या कर्मचाऱ्याने सांगितलं की संजीव आज सुट्टीवर आहे. सुमीने मालकाचा नंबर मागितला, पण कर्मचाऱ्याने सांगितलं की मालक फक्त संध्याकाळी येतो. संध्याकाळी सुमी पुन्हा कॅफेमध्ये गेली. यावेळी तिला मालक भेटला, एक मध्यमवयीन माणूस जो खूपच गंभीर दिसत होता. सुमीने त्याला संजीवबद्दल विचारलं आणि मालकाने तिच्याकडे संशयाने पाहिलं. तुला संजीवबद्दल काय माहिती हवी? त्याने विचारलं. सुमीने सांगितलं की तो तिचा जुना मित्र आहे आणि फक्त त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. मालकाने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगितलं, संजीव इथे गेल्या 6 महिन्यांपासून काम करतो. तो खूप हुशार आहे, पण त्याच्याबद्दल फार काही माहिती नाही. तो स्वतःबद्दल जास्त बोलत नाही. मालकाने पुढे सांगितलं की संजीव एकदा रात्री उशिरा कॅफेमध्ये एकटा बसला होता आणि तेव्हा तो कोणाशी तरी फोनवर भांडत होता. मी त्याला विचारलं तर तो म्हणाला की त्याची बहीण आहे, पण मला वाटलं की तो काहीतरी लपवतो, मालक म्हणाला. सुमीच्या मनात आता खूप प्रश्न निर्माण झाले. संजीव काहीतरी लपवत होता आणि त्याच्या आयुष्यात काहीतरी गंभीर घडलं होतं. तिने ठरवलं की ती संजीवशी थेट बोलणार, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा ती कॅफेमध्ये गेली तेव्हा तिला धक्काच बसला. संजीव तिथे नव्हता आणि कर्मचाऱ्याने सांगितलं की त्याने अचानक नोकरी सोडली आहे. सुमीला आता खूप अस्वस्थ वाटायला लागलं. तिने संजीवचा शोध घ्यायला सुरुवात केली. तिने त्याच्या जुन्या मित्रांना फोन केले, त्याच्या कॉलेजमधील काही लोकांशी संपर्क साधला, पण कोणालाच त्याच्याबद्दल काही माहिती नव्हतं. शेवटी तिने नीतूला सांगितलं आणि नीतूनेही त्याच्या जुन्या मित्रांना विचारलं, पण सगळीकडे एकच उत्तर, संजीव गायब होता. काही दिवसांनी सुमीला एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला, सुमीला भेटायचं आहे. उद्या रात्री 10 वाजता त्या गेमिंग कॅफे जवळच्या गल्लीत ये, एकटीच ये. संजीव. सुमीच्या हृदयात जोरजोरात धडधड सुरू झाली. तिने किरणला सांगितलं, पण किरणने तिला सावध राहायला सांगितलं. काहीतरी गडबड आहे सुमी, तू एकटी जाऊ नकोस. पण सुमीने ठरवलं की ती जाणार. रात्री 10 वाजता सुमी त्या गल्लीत पोहोचली. गल्ली अंधारी आणि शांत होती. तिने आजूबाजूला पाहिलं, पण कोणीच दिसलं नाही. अचानक तिला पावलांचा आवाज ऐकू आला. तिने मागे वळून पाहिलं आणि एक आकृती अंधारातून बाहेर येताना दिसली. तो संजीव होता का? त्याच्या हातात काहीतरी चमकत होतं, एक चाकू. सुमीच्या हृदयात थांबायची वेळ आली. संजीव, तिने हळूच हाक मारली. ती आकृती जवळ आली आणि त्याच्या चेहऱ्यावरून प्रकाश पडला. पण तो संजीव नव्हता. तो एक अनोळखी मुलगा होता आणि त्याच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र चमक होती. तू सुमी? त्याने विचारलं आणि त्याच्या हातातला चाकू पुढे आला. सुमीच्या हृदयाचे ठोके इतके जोरात धडधडत होते की तिला स्वतःचा श्वास ऐकू येत होता.
समोर उभ्या त्या अनोळखी मुलाच्या हातात चमकणारा चाकू आणि त्याच्या डोळ्यांमधली ती विचित्र चमक सुमीला अस्वस्थ करत होती. गल्लीतली शांतता आणि अंधार यामुळे परिस्थिती आणखी भयावह वाटत होती. सुमीने हिंमत करून पुन्हा विचारलं, तू कोण आहेस आणि संजीव कुठे? तो मुलगा एक पाऊल पुढे आला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक गूढ हसू उमटला. संजीव, तो तुझ्यासाठी खूप महत्वाचा आहे ना? त्याचा आवाज थंड आणि धारदार होता, जणू तो सुमीच्या मनातलं सगळं वाचत होता. सुमीने मागे सरकण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या पाठीमागे भिंत होती. मला फक्त सत्य माहिती हवंय. तू मला मेसेज का पाठवला आणि तुझ्या हातात हा चाकू काय करतोय? तिने घाबरत विचारलं. त्याने चाकू खाली केला आणि हसत म्हणाला, घाबरू नकोस सुमी, मी तुला इजा करायला आलेलो नाही. हा चाकू फक्त खबरदारीसाठी आहे. त्याने एक खोल श्वास घेतला आणि पुढे बोलला, माझं नाव आहे विनय आणि मी संजीवचा मित्र आहे, पण तो सध्या खूप अडचणीत आहे. तुला त्याची खरंच काळजी असेल तर माझ्यासोबत चल. सुमीचा गोंधळ आता आणखी वाढला. अडचणीत? संजीवला काय झालंय आणि तू मला का भेटायला बोलावलास? विनयने तिच्याकडे एकटक पाहिलं आणि म्हणाला, इथे बोलणं सुरक्षित नाही. माझ्यासोबत ये, मी तुला सगळं सांगेन. त्याने चाकू आपल्या खिशात ठेवला आणि गल्लीच्या दुसऱ्या टोकाकडे चालू लागला. सुमीच्या मनात शंका आणि उत्सुकता यांचा खेळ सुरू होता. तिला संजीवची काळजी होती, पण हा विनय कोण आहे आणि त्याच्यावर विश्वास ठेवावा का हे तिला कळत नव्हतं. पण संजीवच्या आठवणी आणि त्याच्या रहस्यमय गायब होण्याचे कारण जाणून घ्यायची इच्छा इतकी तीव्र होती की तिने विनयच्या मागे जायचं ठरवलं. विनय आणि सुमी गल्लीतून बाहेर पडले आणि एका छोट्या गजबजलेल्या रस्त्यावर आले. तिथे विनयाने एक स्कूटर थांबवली आणि सुमीला मागे बसायला सांगितलं. कुठे चाललोय आपण? सुमीने विचारलं, पण विनयने फक्त हसत उत्तर दिलं, जिथे तुला उत्तर मिळतील. स्कूटर नाशिकाच्या रस्त्यांवरून धावत होती आणि सुमीच्या मनात विचारांचं वादळ उठलं होतं. काही वेळाने ते एका जुन्या इमारतीसमोर थांबले. इमारत थोडी जुनी होती, पण आतून काही आवाज येत होते, जणू कोणीतरी बोलत होतं. विनयने सुमीला आत यायला सांगितलं आणि ते दोघे एका अंधाऱ्या जिन्याने वर गेले. वरच्या मजल्यावर एक छोटा फ्लॅट होता, जिथे विनयने दरवाजा उघडला. आत गेल्यावर सुमीला एक धक्काच बसला. खोलीत काही लोक बसले होते, दोन मुलं आणि एक मुलगी. त्यांचे चेहरे गंभीर होते आणि टेबलवर काही कागदपत्रे, एक लॅपटॉप आणि काही फोटो पसरलेले होते. विनयने सुमीला बसायला सांगितलं आणि म्हणाला, हे माझे मित्र आहेत अमितराज आणि पूजा. आम्ही सगळे संजीवला वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत. वाचवण्याचा? सुमीने आश्चर्याने विचारलं. विनयने एक खोल श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली. संजीवचं लग्न 2 वर्षांपूर्वी झालं, पण त्याचं आयुष्य तितकं सुखी नव्हतं. त्याची पत्नी अंजली खूप श्रीमंत आणि प्रभावशाली व्यक्ती आहे, पण ती त्याच्याशी खूप वाईट वागायची. संजीवने तिला सोडून जायचं ठरवलं, पण अंजलीने त्याला धमक्या दिल्या. शेवटी संजीवने आमच्या मदतीने पळून जायचं ठरवलं.
सुमी ऐकत होती आणि तिच्या मनात संजीवबद्दलचं सत्य हळूहळू उलगडत होतं. विनयने पुढे सांगितलं, संजीव नाशिकात लपून राहत होता. तो गेमिंग कॅफेमध्ये काम करत होता, कारण तिथे कोणाला त्याच्याबद्दल शंका येणार नाही. पण काही दिवसांपूर्वी अंजलीच्या माणसांना त्याचा पत्ता लागला. त्याला पुन्हा पकड करण्याचा प्रयत्न झाला म्हणून तो आता लपला होता. सुमीच्या डोक्यात आता सगळं स्पष्ट होत होतं. संजीवचं गायब होणं, त्याचं गूढ वागणं आणि त्याच्या बोलण्यातलं ते दुःख, सगळं आता अर्थपूर्ण वाटत होतं. पण तिच्या मनात अजूनही एक प्रश्न होता. मला या आता सामावून घेतलं, मी काय करू शकते? विनयने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, संजीवला तुझ्यावर विश्वास आहे सुमी. तो म्हणायचा की तू खूप प्रामाणिक आणि विश्वासू आहेस. तुला त्याच्या कॉलेजाच्या आठवणी आठवतात. त्या दिवसांमुळे त्याला तुझ्यावर विश्वास आहे आणि आता त्याला तुझ्या मदतीची गरज आहे. विनयने आणि त्याच्या मित्रांनी सुमीला त्यांचा प्लॅन सांगितला. संजीव सध्या नाशिकातल्या एका गुप्त ठिकाणी लपला होता, पण अंजलीचे माणूस त्याच्या मागावर होते. त्यांना संजीवला नाशिकातून बाहेर काढायचं होतं आणि त्याला एक नवीन ओळख द्यायची होती. पण यासाठी त्यांना पैशांची आणि काही कागदपत्रांची गरज होती. अमिताने सांगितलं, अंजलीच्या माणसांना संजीवचा पत्ता लागलाय, कारण कोणीतरी त्याचा विश्वासघात केला. आम्हाला शंका आहे की गेमिंग कॅफेमधला कोणीतरी त्यांच्यासाठी हेरगिरी करत होता. सुमीला आठवलं की संजीव अचानक नोकरी का सोडली. पण मला काय करायचं? तिने विचारलं. पूजाने उत्तर दिलं, तुझी ओळख कोणाला माहिती नाही. तू आम्हाला काही कागदपत्र आणि माहिती गोळा करून देऊ शकतेस आणि संजीवला सुरक्षित ठिकाणी पोचवण्यासाठी तू आमच्यासोबत येऊ शकतेस. सुमीच्या मनात थोडी भीती होती, पण संजीवसाठी ती काहीही करायला तयार होती. पुढच्या काही दिवसांत सुमी विनयच्या प्लॅनचा भाग बनली. तिने काही बनावट कागदपत्र तयार करण्यासाठी अमितला मदत केली आणि पूजासोबत काही ठिकाणी जाऊन माहिती गोळा केली. दरम्यान तिला संजीवशी फोनवर बोलण्याची संधी मिळाली. त्याचा आवाज ऐकताच सुमीच्या मनात जुन्या आठवणी ताज्या झाल्या. सुमी, तू माझ्यासाठी इतकं का करतेस? संजीवने विचारलं. सुमी हसली आणि म्हणाली, कारण तू माझ्यासाठी खास आहेस संजीव, आणि मी तुला अशा अडचणीत पाहू शकत नाही. संजीवच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो म्हणाला, तुझ्यासारखी मैत्रीण मिळणं म्हणजे माझं नशीब. त्या क्षणात सुमीला वाटलं की ती जे काही करतेय ते सगळं योग्य आहे. पण सगळं इतकं सोपं नव्हतं. एक दिवस सुमी आणि विनय एका ठिकाणी कागदपत्र घ्यायला गेले तेव्हा त्यांना जाणवलं की कोणीतरी त्यांचा पाठलाग करत आहे. विनयने सुमीला सावध राहायला सांगितलं आणि ते दोघे एका गर्दीच्या बाजारात लपले. पण सुमीच्या नजरेत एक माणूस आला, काळा कोट, डोळ्यांवर गॉगल आणि हातात फोन. तो त्यांच्याकडे येत होता. विनय, पळ! सुमी ओरडली आणि ते दोघे बाजारातून धावत सुटले.
पाठलाग करणारा माणूस त्यांच्या मागे लागला आणि त्याने आपल्या फोनवर कोणाशी तरी बोलायला सुरुवात केली. सुमी आणि विनयने एका गल्लीत लपण्याचा प्रयत्न केला, पण त्या माणसाने त्यांना शोधलं. थांबा, तो ओरडला आणि त्याने खिशातून काहीतरी काढलं. सुमीच्या हृदयाचे ठोके वाढले, पण विनयने तिचा हात धरला आणि तिला एका दुकानात ओढलं. दुकानदाराला काही कळायच्या आत ते मागच्या दारातून पळाले. शेवटी कसमसत ते त्या माणसाला चकवून सुरक्षित ठिकाणी पोहोचले. तो कोण होता? सुमीने घाबरत विचारलं. विनयने सांगितलं, अंजलीचा माणूस. त्यांना कळलं की आम्ही संजीवला वाचवण्याचा प्रयत्न करतोय. आता आपल्याला जास्त सावध राहावं लागेल. काही दिवसांनी विनयने सुमीला सांगितलं की संजीवाला भेटण्याची वेळ आली आहे. ते सगळे एका गुप्त ठिकाणी भेटणार होते, नाशिकाबाहेरच्या एका छोट्या गावात. सुमी, विनय, अमितराज आणि पूजा रात्रीच्या अंधारात तिथे पोहोचले. तिथे एक छोटीशी खोली होती जिथे संजीव त्यांची वाट पाहत होता. सुमीने संजीवाला पाहताच तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. तो थोडा थकलेला दिसत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर तेच खट्याळ हसू होतं. सुमी, तो ओरडला आणि तिला मिठी मारली. त्या क्षणात सुमीला सगळं विसरायला झालं. सगळी भीती, सगळी शंका. संजीवने त्यांना सांगितलं की तो गेल्या काही महिन्यांपासून लपत होता. अंजली मला कधीच सोडणार नाही, पण तुम्ही सगळे माझ्यासाठी इतकं करताय यामुळे मला आशा आहे. त्याने सुमीच्या हाताला स्पर्श केला आणि म्हणाला, तू माझ्यासाठी खूप खास आहेस सुमी. त्या शब्दांनी सुमीचं मन भरून आलं. आता वेळ आली होती संजीवला नाशिकातून बाहेर काढण्याची. विनयने सांगितलं की त्यांना संजीवला गोव्याला पाठवायचे, जिथे त्याच्यासाठी नवीन ओळख तयार आहे. पण अंजलीचे माणूस त्यांच्या मागावर होते आणि त्यांना फक्त एकच संधी होती. प्लॅन असा होता, सुमी आणि संजीव एका कारने गोव्याकडे निघणार, तर विनय, अमित आणि पूजा अंजलीच्या माणसांचे लक्ष विचलित करणार. राजने काही बनावट कागदपत्र तयार केली होती, ज्यामुळे संजीवला सीमेवर कोणतीही अडचण येणार नव्हती. सगळं ठीक चाललं होतं, पण सुमीच्या मनात एक शंका होती. जर त्यांना पुन्हा पकडलं गेलं तर? रात्रीच्या अंधारात सुमी आणि संजीव कारने निघाले. संजीव शांत होता आणि त्याच्या डोळ्यात भीती आणि आशा दोन्ही दिसत होती. सुमीने त्याला धीर देण्यासाठी त्याचा हात धरला. काळजी करू नकोस संजीव, मी तुझ्या सोबत आहे. संजीवने तिच्याकडे पाहिलं आणि हसला. पण त्यांचा प्रवास इतका सोपा नव्हता. मध्यरात्री त्यांना एक गाडी त्यांचा पाठलाग करताना दिसली. सुमीने गाडीचा वेग वाढवला आणि संजीव घाबरला. सुमी, हे अंजलीचे माणूस आहेत, तो ओरडला. सुमीने शांतपणे विचार केला आणि एका जुन्या रस्त्यावर गाडी वळवली. पण पाठलाग करणारी गाडी त्यांच्याजवळ येत होती. अचानक पाठलाग करणाऱ्या गाडीने त्यांना ओव्हरटेक केला आणि त्यांच्या गाडीसमोर आली. सुमीने ब्रेक मारला आणि गाडी थांबली. त्या गाडीमधून दोन माणसं बाहेर आली. काळा कोट, चेहऱ्यावर क्रूर हसू. एकाने बंदूक काढली आणि सुमीच्या दिशेने रोखली. बाहेर ये आणि मुलगा घेऊन ये, तो ओरडला. सुमी थरथरत होती आणि संजीवला काय करावं कळत नव्हतं. पण त्या क्षणी अंधारातून एक मोटरसायकलचा आवाज आला. विनयची मोटरसायकल तिथे पोहोचली आणि त्याने त्या माणसांवर धूर सोडला.
त्या धुरात सगळं गोंधळलं आणि सुमीने संजीवाला घेऊन पळण्याचा प्रयत्न केला. पण त्या गोंधळात संजीव तिच्या हातातून निसटला. संजीव! सुमी ओरडली आणि एका माणसाने त्याला पकडलं. सुमी त्याच्याकडे धावली, पण दुसऱ्या माणसाने तिला बंदुकीचा धाक दाखवला. विनयने पुन्हा हल्ला केला, पण त्यालाही पकडलं गेलं. त्या क्षणी अंधारातून एक नवीन आकृती समोर आली. ती एक उंच, गंभीर दिसणारी महिला होती आणि तिच्या हातात एक फोन होता. थांबा, तिने हुकूम सोडला आणि सगळे थांबले. सुमीने तिच्याकडे पाहिलं आणि तिला जाणवलं की ही महिला अंजली आहे. संजीव, तू माझ्यापासून पळू शकत नाहीस, अंजलीने थंड आवाजात सांगितलं. संजीवने तिच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाला, मी तुझा गुलाम नाही अंजली. पण अंजलीने फक्त हसत त्याला आपल्या माणसांकडे सोपवलं. सुमीच्या डोळ्यांसमोर सगळं घडत होतं. तिने संजीवाला वाचवण्यासाठी सगळं केलं होतं, पण आता ती हतबल होती. पण त्या क्षणी अंजलीच्या फोनवर एक मेसेज आला. तिने तो वाचला आणि तिचा चेहरा पांढरा पडला. काय? ती ओरडली आणि तिने आपल्या माणसांना सांगितलं, गाडीत बसा आता. अंजली आणि तिचे माणूस संजीवाला घेऊन गाडीत बसले आणि तिथून निघून गेले. सुमी आणि विनय मागे राहिले आणि त्यांना काहीच कळलं नाही. काय झालं? सुमीने विचारलं. विनयने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, मला नाही माहिती, पण काहीतरी मोठं घडलंय. त्या रात्री जेव्हा सुमी आणि विनय सुरक्षित ठिकाणी पोचले तेव्हा त्यांना एक अनोळखी नंबरवरून मेसेज झाला. सुमी, मी ठीक आहे, पण आता तू माझा शोध घेऊ नकोस. मला एक नवीन सुरुवात करायची आहे. धन्यवाद माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. संजीव. सुमीच्या मनात पुन्हा प्रश्नांचं वादळ उठलं. संजीव खरंच सुरक्षित आहे का? तो पुन्हा का गायब झाला? आणि अंजलीला त्या मेसेजामुळे का घाबरावं लागलं? विनयने सुमीच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, काही रहस्य अनुत्तरितच राहतात सुमी, पण तू संजीवसाठी जे केलंस ते त्याच्या आयुष्यात कायम राहील. पण सुमीच्या मनात एक शंका होती. ती हे रहस्य सोडवणार होती. मग यासाठी तिला कितीही वेळ लागला तरी चालेल. संजीवचं सत्य काय आहे आणि त्याच्या आयुष्यात अजून कोणती रहस्यं दडली आहेत? मित्रांनो, पण सुमीच्या मनात एक ठिणगी पेटली होती. हे रहस्य ती उलगडल्याशिवाय थांबणार नव्हती. संजीव खरंच तोच आहे का, की त्याच्या आयुष्यात अजून काही धक्कादायक गोष्टी दडल्या आहेत? हे सगळं कळणार आहे भाग 2 मध्ये. पण त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागेल मित्रांनो. या व्हिडिओला एक जोरदार लाईक ठेवा आणि कमेंटमध्ये लिहा भाग 2. जर 800 लाईक्स मिळाले तर भाग 2 घेऊन मी लगेचच परत येईन. म्हणून अजिबात वेळ न घालवता लगेच लाईक करा आणि भाग 2 असं कमेंट करा. लवकरच भेटू भाग 2 मध्ये. तोपर्यंत वाट बघा. धन्यवाद.